मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्रामध्ये सध्या आंदोलनांचा भडका उडालेला आहे. मनोज जरांगेंना पाठिंबा देण्याकरता लाखो मराठा बांधव गावोगावी रस्त्यावर उतरले. शिक्षणात आणि सरकारी नोकरीत ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी हा लढा आहे. मराठ्यांच्या या मागणीला ओबीसींचा मात्र विरोध आहे. पण हे सगळं ज्यासाठी केलं जातंय तेच राहणार नसेल तर, म्हणजे सरकारी नोकऱ्याच शिल्लक राहणार नसतील तर, हा प्रश्न आम्ही का विचारतोय ते जाणून घ्यायचं असेल तर हा रिपोर्ट नक्की बघा.
सरकारी नोकऱ्यांसाठी अध्यादेश, एकशे बत्तीस प्रकारच्या पदांसाठी सरकारची तयारी, हजारो पदांसाठी होणार नोकर भरती. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारी ही बातमी. पण जरा थांबा, माहिती नीट ऐका. सरकार ही सगळी पदं कंत्राटी पद्धतीनं भरणार आहे आणि तेही खाजगी कंत्राटदारांकडून. म्हणजे हा अध्यादेश सरकारच्या कंत्राटी नोकर भरतीचा आहे. विशेष म्हणजे या अध्यादेशानुसार क्लास वन ते क्लास फोर पर्यंतची पदं ही कंत्राटी पद्धतीनं भरली जाणार आहेत.
कंत्राटी पद्धतीने जर आपण पदभरती करण्याचं जर धोरण राबवलं तर ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये जे उमेदवार आहेत त्यांचं ह्याच्यामध्ये प्रचंड या ठिकाणी नुकसान नजीकच्या काळात होऊ शकतं. या ह्याच्यामध्ये कुठेही आरक्षणाचं धोरण राबवलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आपण ज्याच्यासाठी आता सगळा सगळीकडे गोंधळ चालला आहे आरक्षण नोकरीसाठी, शिक्षणासाठी, तर त्याला कुठेतरी हरताळ फासण्याचं काम राज्य सरकार या ठिकाणी करते.
आणि सरळ सेवा जर तुम्ही खाजगीकरण केलं तर विद्यार्थ्यांपुढं पर्याय नाही, द म्हणजे आतंकवादी बनण्याशिवाय किंवा नक्षलवादी बनण्याशिवाय. सर, आम्ही सरकारला विनंती करतो, जर विनंतीवर सरकारने आमचा इशारा नाही ऐकला किंवा खाजगीकरणाचा जी आर मागे नाही घेतला तर आम्ही राज्यातील सर्व विद्यार्थी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आरक्षण नसताना डायरेक्ट खाजगी यंत्रणेमार्फत त्या सगळ्या कंपन्या कंपन्या ज्या आहेत राजकीय नेत्यांच्या आहेत त्यांच्यामार्फत जर पदं भरणार असेल तर यातून महाराष्ट्रातील जे तरुण युवक आहेत त्यांचा नक्कीच यामुळे उद्रेक होणार आहे.
राज्यात सध्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून रान पेटलंय. कधी नव्हे ते ओबीसी आणि मराठा समाज आमने सामने उभे ठाकलेत आणि हे सगळं ज्या सरकारी नोकऱ्यांवर लक्ष ठेवून होतंय त्या सरकारी नोकऱ्याच खाजगी होणार असतील तर मग आरक्षण घेऊन करायचं काय, असा सवाल आंदोलनकर्त्यांचा आहे.
एक एकूण खाजगीकरण आणि दुसरीकडून आरक्षण, पण लोकांचा संभ्रम होईल, नेमकं आता काय करायचं असं करू नये. कारण समाजाला, जनतेला विश्वासात घेऊन दोन्ही सरकारनं याबाबतची पारदर्शक भूमिका अगोदर जाहीर करायला पाहिजे की तुम्ही नेमकं काय करणार आहात हे जनतेला कळू द्या. एकतर मग आरक्षण तरी कायमचं घाला किंवा मग खाजगीकरण तरी सगळं करा.
सरकारी नोकऱ्यांचं खाजगीकरण करणारा हा अध्यादेश नेमका काय आहे तेही पहा. राज्य सरकारमधली दोन लाख अकरा हजार सरकारी पदं सध्या रिक्त आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था आणि इतर आस्थापनांमधली अडीच लाख पदं रिक्त आहेत. अतिकुशल, कुशल, अर्धकुशल आणि अकुशल अशा संवर्गातली ही पदं आहेत. अतिकुशल मनुष्यबळ या संवर्गात सत्तर प्रकारची हजारो पदं भरली जातील. या पदांमध्ये प्रोजेक्ट मॅनेजर, I T अधिकारी, वरिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता, माहिती अधिकारी अशा पदांचा समावेश असेल. या पदांसाठी ऐंशी हजार ते दीड लाख प्रति महिना असं वेतन दिलं जाईल.
कुशल मनुष्यबळ या संवर्गातील पन्नास प्रकारची पदं भरली जातील. यामध्ये कायदा अधिकारी, शिक्षक सहाय्यक अधिकारी, लेखाधिकारी, सहाय्यक संशोधक अशा पदांचा समावेश आहे. या पदांसाठी पंधरा हजार ते पंचेचाळीस हजार प्रति महिना असं वेतन दिलं जाईल. तर अर्धकुशल आणि अकुशल संवर्गात हाऊसकीपिंग, मदतनीस, मजूर यासारखी पदं भरली जातील. खरं तर कंत्राटी नोकर भरती हे सरकारला नवं नाहीये, पण कंत्राटी पदभरतीनं प्रश्न सुटण्याऐवजी गुंता आणखी वाढत जातो असा विरोधकांचा दावा आहे.
आपला अनुभव असा आहे महाराष्ट्रात की ज्यांना कॉन्ट्रॅक्टवर नेमलं जातं तेच पुन्हा संघटना करतात आणि आम्हाला सरकारी नोकऱ्या द्या म्हणून आग्रह करतात आणि सरकार शेवटी कुणाचे असो दबावाला बळी पडतं आणि त्यांना सरकारी सेवेत घ्यायची पाळी नामुष्की अनेक वेळा येण्याचा प्रसंग येतो. नाही तर मग ते मोर्चे काढतात, इथं आझाद मैदानावरती गर्दी करतात. आणि त्यामुळं मी राज्याचे अर्थमंत्री म्हणून अजितदादांना विनंती करेन की कॉन्ट्रॅक्टवर कर्मचारी नेमण्याचं धोरण हे योग्य नाही.
ही सगळी नऊ खाजगी कंपन्यांमार्फत भरली जातील. या नऊ कंपन्यांपैकी क्रिस्टल इंटिग्रेटेड सर्व्हिस लिमिटेड ही कंपनी भाजपा आमदार प्रसाद लाड यांच्या मालकीची आहे. इतर कंपन्यांमध्ये राजकीय नेते किंवा त्यांच्या नातेवाईकांचे लागेबांधे आहेत.
राज्यातील शासकीय नोकर भरतीमध्ये सध्या पेपर फुटीचं सत्र सुरू आहे. हजारो पदांसाठीच्या भरती प्रक्रिया त्यामुळे रखडल्यात, तर दुसरीकडे खाजगी कंपन्यांना मात्र रान मोकळं करून देण्यात आलंय. या खाजगी कंपन्या किती हजार पदांची भरती करणार आहेत आणि त्यासाठी राज्य सरकार या खाजगी कंपन्यांना किती पैसे मोजणार आहे हे सगळंच गुप्त ठेवण्यात आलंय. आणि त्यामुळंच जर सरकारी नोकऱ्याच उरणार नसतील तर आरक्षणाच्या लढ्याचं आणि त्यासाठी सुरू असलेल्या आंदोलनांचं महत्त्व ते काय, उपयोग तो काय? कॅमेरामन अमोल गवाळे, मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.